सार्वजनिक बांधकाम कार्यालयातील अनधिकृत आठ एसी वर मनसेची कार्यवाही, कार्यकर्त्यांनी फटाके फोडून केला स्वागत. मागील आठ महिन्यांपासून सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयातील अनधिकृत एसी काढण्यासंदर्भात महाराष्ट्र निर्माण सेनेचे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांनी पाठपुरावा सुरू केला होता. त्या अनुषंगाने गुरुवार सोळा ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयात धडक मारली. तेव्हा धास्तावलेल्या अधिकाऱ्यांनी कार्यालयाच्या विद्युत विभागाच्या मार्फत अनधिकृत एसी काढले. दरम्यान परभणी जिल्ह्यात विविध शासकीय कार्यालयात अनधिकृत बसवण्यात आलेले आहेत. त्यात जिल्हाधिकारी कार्यालयातील एसी काढण्यात येईल असा इशारा जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांनी दिला आहे. वातानुकूलित यंत्र काढल्यानंतर मनसेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयासमोर फटाके वाजवीत आनंदोत्सव साजरा केला गेला. यावेळी मनसेचे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अर्जुन टाक, शहर उपाध्यक्ष खंडू राऊत, महाराष्ट्र सैनिक आनंद शिंदे समेत बहुसंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मनसेच्या आंदोलनामुळे चार कार्यालयांनी एसी काढलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने रजिस्ट्री ऑफिस, वित्त विभाग, जिल्हा परिषद, जात पडताळणी कार्यालय आणि चौथं कार्यालय सार्वजनिक बांधकाम विभाग. ह्यांच्या ह्यांना एसीत बसायची खूप इच्छा होती, पण कागदोपत्री आणि लोकशाही मार्गाने मी सगळी लढाई लढून गेले आठ महिने झाली लढाई सुरू होती. नांदेडला जवळपास माझ्या नाही नाही जरी म्हणल्या तर पस्तीस ते चाळीस चक्रा झालेल्या आहेत, पण मी काही ह्यांचा पिछा सोडला नाही आणि आज माझ्या त्या लोकशाही पद्धतीने लढलेल्या लढाईला आज यश मिळालेलं आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागातील सर्व एसी हे आज आम्ही काढून घेत आहोत. <clears throat> आणि म्हणजे अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग नांदेड यांनी विद्युत अभियंत्यांना आदेशित दिलेले आहेत आणि ते स्वतः यांचं कार्यालय विद्युत अभियंता हे स्वतः काढत आहेत.
भाऊ, आपण इतर कार्यालयातील एसी काढणार आहेत असे बोललेला जे जिल्हाधिकारी कार्यालय, काय संदर्भ आहे त्याचा?
जिल्हाधिकारी साहेबांची वेतन श्रेणी ही एस थर्टी असेल तर त्यांनी तसं मनसेला पत्र देऊन टाकावं. मनसेनं त्यांना बऱ्याच दिवसापूर्वी एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयानं परभणी जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयांना आदेश काढलेले आहेत की शासन निर्णयाप्रमाणे कारवाई करा. हे जे दोन हजार बावीस सामान्य प्रशासनाचं जे काही शासन निर्णय आहे त्याप्रमाणे अनुषंगाने. पण त्यांनी त्याच्यात काय दुजाभाव काय केलेला आहे की त्यांनी सगळ्या कार्यालयांना पत्र पाठवले, पण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ॲडिशनल कलेक्टर असतील, परत आरडीसी असतील, असे बरेच नियमबाह्य एसी हे सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आहेत. दुजाभाव नियम सगळ्यांना सारखे आहेत. कलेक्टर ऑफिसच्या कर्मचाऱ्यांना वेगळा, अधिकाऱ्यांना वेगळा आणि बाहेरच्यांना वेगळा असं होऊ शकत नाही. त्या अनुषंगाने दिवाळीनंतर आम्ही सर्व कायदेशीर बाबी तपासून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या विरोधात एसी जर त्यांनी नाही काढून दिले किंवा जर ते वेतन श्रेणी एस थर्टी मध्ये असतील तर त्यांनी खुशाल एसी एक नाही दोन लावावे, आमचं काही म्हणणं नाही. जर ते नसतील तर त्यांना ते एसी काढावे लागतील आणि जर त्यांनी एसी नाही काढले तर मनसे जिल्हाधिकारी कार्यालयावर कार्यालयाच्या विरोधात जोरदार आंदोलन करेल, हा मनसेचा शब्द आहे.
इतर कोणत्या कोणत्या त्या कार्यालयात एसी आहेत अनधिकृत?
बऱ्याच कार्यालयात आहेत अजून, आता काय आता मला मोजून दाखवता येणार नाही, ती यादीच आहे. सगळ्याच कार्यालयात आहेत आणि ही मोहीम सगळ्याच कार्यालयात हळूहळू टप्प्याटप्प्याने सुरू राहील.